स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये, घे भरारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बघू शकता मी सध्या आहे सेलू रेल्वे स्टेशनवर. माझी ट्रेन आज आहे 17630 हजूर साहेब नांदेड पुणे एक्सप्रेस. संध्याकाळी ऑलमोस्ट तुम्हाला टाईम पण दाखवतो. आता 5:37 झाले, ॲक्च्युअल टाईम 5:10चाच होता ट्रेनचा, परंतु आता येईल. माझा कोच नंबर आहे B3, इथेच आहे B3 समोर. आता येईल ट्रेन. सकाळी 5 वाजून 10 मिनिटाला पुण्याचा अरायवल टाईम आहे, तर आपण बघूया किती वाजता पोहोचते. इलेक्ट्रिक लोको आपल्या ट्रेनला काय अलॉट झालेलंच नाही आहे. डिझेल WDP4D Pune loco शेडचंच allot केलेलं आहे. बघूया इलेक्ट्रिक कधी. आज आमचे दोस्त अण्णा इडलीवाले टेलर. होय, जाऊ का पुढं? चलो मिलते है. हा, तर बघूया आता B3 मध्ये जायचंय मला. सो डिपार्चर होत आहे आपलं सेलू स्टेशनवरून. पाणी येत आहे सध्या, बघू शकता. वॉशरूमची हालत पण थोडीशी ठीक आहे, वॉशरूम पण क्लीन आहे सध्या तरी. ट्रॅक चेंजिंगचं काम सुरू असल्यामुळे तुम्ही बघू शकता ट्रेनची स्पीड देखील थोडीशी स्लो झालेली आहे सध्या. लवकरच आपल्याला फ्लॅट 100 किंवा 130 किलोमीटर पर आवरने चालणारा आपल्याला ट्रेन देखील या सेक्शनवर पाहायला मिळतील. सध्या टॉप स्पीड 100 किलोमीटर पर आवरच आहे या सेक्शनची. मराठवाडा सेक्शनमध्ये सध्या बरीचशी इम्प्रूव्हमेंट देखील झालेली आहे. अजून होण्याची अपेक्षा आहे. हे सध्या न्यू ट्रॅक असल्यामुळे ट्रेनची स्पीड देखील बरीचशी स्लो आहे. अदरवाईज आपण सातोना केव्हाच स्किप केलं असतं, बट it's okay. सध्या 40 किलोमीटर पर आवरच्या स्पीडने आपली ट्रेन जी आहे सातोना स्टेशनला स्किप करणार आहे मे बी, किंवा स्टॉप घेणार आहे. आपण आता करणार आहे पुढे. खूप खूप स्लोली आपली ट्रेन जी आहे ती सातोना स्टेशनमध्ये एंटर करते. I think ट्रेनला खूप कमी स्पीडमध्ये या ठिकाणी पास देण्यात आलेला आहे. आता नक्कीच कळेल आपल्याला की प्लॅटफॉर्मवर जाते का स्किप करते ते. क्रॉल करत जात आहे आपली ट्रेन सातोना या ठिकाणी खूप slowly, almost 20 kilometre per hour एवढी कमी स्पीड आहे. ट्रेन आता थांबलेली आहे उस्मानपूरला. अनशेड्यूल हॉल्ट आहे ट्रेनचा. एक क्रॉसिंग होत आहे समोर कुठली तरी, त्याच्यामुळे आपल्या ट्रेनला इथं फर्स्ट अनशेड्यूल हॉल्ट सेलू पासल्यानंतर. तुम्ही बघणार आता किती लेट होणार आहे ही ट्रेन. सध्या तर ऑलमोस्ट इथे 6 वाजत असतील, 6:19, बरीच लेट झालेली. इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह ट्रेनला हॉल्ट करते. ट्रेनचं नेम आपल्याला जवळ आल्यावर कळेल. I think goods locomotive आहे वॅग 9, ज्याची मॅक्सिमम स्पीड फक्त 100 किलोमीटर पर आवर आहे. पॅसेंजर ट्रेनला गुड्स लोकोमोटिव्ह देण्यात काही सेन्स नाही. इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह केलं पण जर गुड्स लोकोमोटिव्ह देणार असाल तर त्याचा काही एक खास असा इम्पॅक्ट होणारच नाही indian railways वर. गुंटूर एक्सप्रेस.
आपण जालना जिल्ह्यात एंटर केलेला आहे. परतूर या ठिकाणी आपली ट्रेनचा स्टॉप आहे, 2 मिनिटाचा स्टॉप आहे. या ठिकाणी बघू शकता चिल्लर पार्टी बाय करते, आजकाल लोक बसलेले आहेत निवांत गप्पा. माझ्या बॅक साईडला बघू शकता तुम्ही कन्स्ट्रक्शन सुरू आहे, स्टेशन रिनोव्हेशन परतूर या ठिकाणी. आता हार्डली 15 मिनिटात आपली ट्रेन जी आहे ती जालन्याला पोहोचणार आहे. पण बाहेर इतकं दिसतंय त्यात रेकॉर्ड देखील करू शकत नाही, पण बघू शकता काही दिसत नाही, एकदम तुफान पाऊस सुरू आहे आता जालना तालुक्यामध्ये. आता आपण 10 किलोमीटर अंतर आहे. बघू शकता पाऊस किती जोरात पडत आहे, तुफान पाऊस आहे सध्या, अनबिलिव्हेबल. परत एकदा आपल्या ट्रेनला लूप लाईनवर घेण्यात आलेला आहे. पाऊस बघू शकता. I think इथे क्रॉसिंग होणार आहे हैदराबाद पॅसेंजरची. सारवाडी स्टेशन आहे समोर मे बी, कारण की कॅमेऱ्यावर देखील पाणी आलेलं आहे, दिसत नाही. येस, सारवाडी स्टेशन आहे. आता या ठिकाणी अनशेड्यूल हॉल्ट आहे, किती वेळ थांबेल सांगता येत नाही. पण पाऊस बघू शकता तुम्ही, जबरदस्त पाऊस आपल्याला मराठवाड्यात पाहायला मिळतोय. कुठली ट्रेन आहे गेस पण करता येत नाहीये. डिझेल लोकोमोटिव्ह हॉल्ट करत आहे मे बी. आता आपल्या ट्रेनचं अरायवल जे होत आहे ते म्हणजे steel city of India Jalna या ठिकाणी. जालना जिल्हा खूप मोठा आहे. तसं स्टीलच्या हिशोबाने बघायला गेलं तर अमिताभ बच्चन ज्या स्टील इंडस्ट्रीची ॲड करतात ना, ते ह्याच ठिकाणचे आहे. तर तुम्ही गेस करा त्या कंपनीचं नाव काय असेल, मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अमिताभ बच्चन ज्या कंपनीची ॲड करतात त्या स्टीलच्या. We have arrived at Jalna station. Platform number 2वर आपली ट्रेन जी आहे ती एंटर करते जालना ठिकाणी. जालनानंतर काय मी पुढे ब्लॉग जास्त दाखवणार नाही, डायरेक्टली आपण संभाजीनगरला पोहोचल्यावर आता व्हिडिओ दाखवणार आहे. तोपर्यंत मी थोडीशी रेस्ट देखील करणार आहे. तर आपण आता डायरेक्टली भेटूया छत्रपती संभाजीनगरला. आतमध्ये जर वंदे भारतची आणि जनशताब्दीची क्रॉसिंग झाली तर मी नक्की दाखवणार आहे.
घरून फर्स्ट क्लास भेंडीची भाजी आणि पोळी आणली होती, ती एन्जॉय करत आता आपण जे आहे ते पुढचा प्रवास देखील करणार आहोत. थोडीशी भूक लागली होती तर लवकरच जेवून घेतलं.
मला वाटतं करमाड स्टेशनला वंदे भारतला थांबवून ठेवलेलं आहे आमच्या ट्रेनसाठी ऑलमोस्ट 15 ते 20 मिनिटांपासून. तर ही पहिलीच वेळ असणार आहे की वंदे भारतला नॉर्मल एक्सप्रेस ट्रेनसाठी एवढा वेळ थांबावं लागते. अदरवाईज दुसऱ्या ट्रेन्सला थांबून ठेवला असतं, पण वंदे भारतला पास केला असतं पुढं. तर बघूयात मित्रांनो, वंदे भारतला थांबून ठेवले नॉर्मल एक्सप्रेस ट्रेनसाठी, हे खूपच अनबिलिव्हेबल आहे. नाहीतर अदरवाईज वंदे भारत म्हणलं की हायेस्ट प्रायोरिटी आपल्याला पाहायला मिळते. पण हे मराठवाडा सेक्शन आहे, यहाँ कुछ भी कभी भी हो सकता है. तुम्ही बघू शकता, वंदे भारतला लूप लाईनवर आणून ठेवलंय. कुठल्या ट्रेननी? नॉर्मल आपल्या पुणे एक्सप्रेसनी. वाहो, अनबिलिव्हेबल, पहिल्यांदा पाहायला मिळालंय. सगळी वंदे भारत ऑलमोस्ट एम्प्टी आहे. आवाज थोडासा कमी येईल, कारण की मी माईक लावला नाही सध्या. हा आपल्याला एक्झिक्युटिव्ह कोच पाहायला मिळतोय समोर, 2x2 configuration आणि हे 3x2 असं चेअर कार. फेअर थोडंसं ओव्हर प्राइसच आहे, त्यामुळे लोक देखील प्रेफर करत नाहीत. In place of Vande Bharat लोक जनशताब्दी प्रेफर करतात किंवा तपोवन एक्सप्रेस, जे की एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये. चिकलठाण स्टेशनला आलेली आहे. या ठिकाणी डेमो ट्रेनसोबत क्रॉसिंग होत आहे. डेमो जालन्यापर्यंत जाते, नगरसोल जालना. एम्प्टी असते ऑलमोस्ट. डेमोला पण सिग्नल मिळालेला आहे. समोर जे आहे ते चिकलठाणचं एअरपोर्ट आहे. आपल्याला समोर अंधारात थोडंसं कमी दिसत असेल, दिवसा आलो असतो तर विजिबिलिटी पूर्ण राहिली असती. बट सध्या काय कुठलं अरायवल देखील नाही आहे कुठल्या प्लेनचं, त्यामुळे आपल्याला ते देखील दिसत नाही. डोमेस्टिक एअरपोर्ट आहे, नॉर्मल फ्लाईट्स दिल्ली, मुंबई, बँगलोर, पण फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे. ट्रेन आता आलेली आहे छत्रपती संभाजीनगरला 8:51. थोडीशी लेट झालेली आहे. गर्दी, खूप गर्दी आहे आज ट्रेनला. संडे असल्यामुळे रविवारची गर्दी आहे खूप आज ट्रेनला. तुम्ही बघू शकता, स्लीपरला तर काय हाल असतील समोर. AC मधलेच एवढी गर्दी आहे. समोर बघू शकता किती गर्दी आहे ते, फुल ट्रॅफिक आहे. त्यामुळे मी आज थर्ड ACचाच बुक केलं होतं. मला माहिती संडेला गर्दी असतेच खूप. काकीनाड एक्सप्रेस येत आहे, मी तिचा अरायवल घेणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला ती ट्रेन येत आहे. इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह लावलेला आहे, मे बी वॅप 7 आहे. आपण चेक करूया कुठला आहे. वॅप 7 असेल तर it is good, म्हणजे ते एक पॅसेंजर ट्रेनला रिस्पेक्ट दिल्यासारखं तरी वाटतं. येस, वॅप 7 आहे. बेस्ट लोकोमोटिव्ह आहे हे भारतीय रेल्वेचं for passenger train Shirdi Kakinada. General क्लासचे हाल बघू शकता तुम्ही, बापरे तुफान गर्दी आहे. स्लीपर कोचमध्ये पण सेम ऑलमोस्ट तीच गर्दी आहे. दोनच स्लीपर दिलेत. मला माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे indian railways ला. या ट्रेनचे सगळे स्लीपर कोचेस काढून AC allot केलेले आहेत. ACला पण तीच गर्दी आहे. हां, असं पण ही ट्रेन मोस्टली नाईटमध्येच चालते ना, त्यामुळे यांनी परंतु 5 तरी कोचेस पाहिजे, ॲटलिस्ट 5 कोच स्लीपरचे पाहिजे होते या ट्रेनला. फक्त 2 कोचेस आहेत, बाकी सर्व ACच केलेले आहे. आधी होते या ट्रेनला स्लीपर कोचेस देखील होते बरेचसे, परंतु आता सर्व 8:55ला आपल्या ट्रेनने डिपार्चर घेतलेलं आहे छत्रपती संभाजीनगरमधून. I know या ठिकाणी नंबर प्लेटवर आपल्याला औरंगाबाद दिसतंय, बट आपण याला छत्रपती संभाजीनगरच असं रिकॉल करणार आहोत.
ऑलमोस्ट 3 ते 4 तास ट्रेनमध्ये बरीचशी ब्लॉगिंग आणि थोडासा प्रवास केल्यामुळे मला थोडा थकवा येत होता. मग म्हणलं आता जेवण देखील झालेलं आहे, तर आता झोपायची तयारी करू शकतो आपण. हे आपलं थर्ड AC असल्यामुळे स्वतःलाच बेड वगैरे लावावा लागतो. फर्स्ट AC जेव्हा असतं तेव्हा आपल्याला एक अटेंडर मिळतो, तेच पूर्ण आपला बेड जे आहे ते रेडी करून देत असतात.
अंकाई स्टेशनला आपली ट्रेन लूप लाईनला लावलेली आहे, कारण की बिफोर टाईम मनमाड स्टेशनला गेली असती. तुम्ही सध्या टाईम बघू शकता,
10 वाजून 22 मिनिट झालेत. इथं ट्रेन ऑलमोस्ट 10 वाजता आलेली अंकाईला. तर समोर प्लॅटफॉर्म अवेलेबल नसल्यामुळे इथेच ट्रेनला थांबवून ठेवण्यात आलेलं आहे. आता एक 5-1 मिनिटात इथून निघेल, म्हणजे ऑन टाईम मनमाडला अरायवल होईल ट्रेनचं.
आता आपली ट्रेन जी आहे ती मनमाड स्टेशनला अराईव्ह होत आहे. मी आतमधूनच रेकॉर्ड केलेला आहे विंडोमधून, कारण की मी झोपलेलो होतो, थोडीशी एक जाग आली, त्यामुळे मग विचार केला रेकॉर्ड करू शकतो विंडोमधूनच. तर बघू शकता गर्दी देखील आहे मनमाडला, ह्या ट्रेनला बरीचशी गर्दी असते. तर रात्रीचे ऑलमोस्ट 2-2:30 वाजले होते आणि ट्रेन नगर स्टेशनला आलेली, थोडीशी लेट अर्धा तास नगर स्टेशनला.
ट्रेन जी आहे ते पुण्यात अराईव्ह झालेली आहे, बिफोर टाईम आलेली आहे. हे बघा 4 वाजून 57 मिनिट झालेले आहेत आणि ट्रेन आलेली आहे पुणे स्टेशन. तर मी आता लगेचच उतरतो.
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला देखील प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन जे काही ट्रॅव्हल ब्लॉग्स असतील ते तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतीलच. मी आता पुण्याच्या स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. बघू शकता 5 वाजता देखील किती गर्दी आहे. पुण्याचं स्टेशन 24/7 आपल्याला खूप गर्दी पाहायला मिळतेच. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.